सामाजिक बांधिलकी म्हणून कामती जिल्हा परिषद गटातील पूरग्रस्तांना अंकुश अवताडे यांच्या माध्यमातून किटचे वाटप. भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी अंकुश भैया अवताडे यांचे केले कौतुक. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी 7 वाजता विरवडे येथे भाजप सोलापूर जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त अनोखा उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, माजी जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघमारे, अजिंक्यराणा पाटील यांच्यासह प्रमुख मान्यवरांचा शाल श्रीफळ फेटा बांधून अंकुश भैया अवताडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कामती जिल्हा परिषद गटातील पूरग्रस्तांना अंकुश अवताडे परिवारातर्फे शशिकांत चव्हाण व अजिंक्यराणा पाटील, शंकरराव वाघमारे यांच्या हस्ते पूरग्रस्त नागरिकांना किटचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक अंकुश भैया अवताडे यांनी केले. आभार लहू तात्या अवताडे यांनी मानले. या प्रसंगी सत्काराला प्रत्युत्तर देताना शशिकांत चव्हाण, अजिंक्यराणा पाटील व शंकरराव वाघमारे यांचे मनोगत पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
15 दिवसाखाली एक किट तयार केली. जबाबदारी जिल्ह्यातल्या पूर्ण नगर परिषद आणि भाजपमय जिल्हा होण्याचा सुवर्ण काळ आपण जिल्हाध्यक्ष असताना आम्हाला पाहायला मिळाला. कारण एक शशिकांत नाही मी पाहिले, तालुका अध्यक्ष रावसाहेब, तालुका अध्यक्ष निवडीच्या वेळेला 20 लोक होते. 2011 ते 12च्या वेळेला तालुका अध्यक्ष झाले शशिकांत नाना. तुमचे शेजारी बापू बसलेत, तेही होते. आम्ही सुभाष बापूंसोबत निवडीच्या प्रक्रियेत गेलो होतो आणि आम्ही गेलो, जेवढी लोक आत गेलो तेवढी लोक निवडीला होती आणि नानाने 20 लोक बोलवली होती. आणि ते शशिकांत नाना आणि आज जिल्ह्यात भाजपमय जे जिल्हाध्यक्ष आहेत ते शशिकांत नाना मी पाहतोय. भारतीय जनता पार्टीमध्ये पद, प्रतिष्ठा, मान सन्मान याचा कधी विचार केला जात नाही. कधी काय मिळेल याची कधी कुणी अपेक्षा ठेवत नाही. शशिकांत नानाने जे काम केलं, कार्य केलं, आमच्यासारखे जिल्ह्यामध्ये युवक त्यांच्या हाताखाली घडले. नानांच्या पुढच्या शुभेच्छा मी देत असताना माझाही स्वार्थ बाळगतो, नाना तुमच्या हाताखाली आमच्यासारखे लोकप्रतिनिधी सुद्धा पाहिजेत. जसं आता अनगर नगर पंचायतचे बिनविरोध सभापती आपल्या उजव्या हाताला बसलेत, तुमच्या डाव्या हाताला बसलेले आहेत, बापू बसले. बापू आता म्हणले मी नगर अध्यक्ष झाल्यानंतर पेटा बांधणार आहे मंगळ. तसं आम्ही नाना आपल्याकडून अपेक्षा बाळगतोय, ते हक्कानं बाळगतोय. हे दिल्याच पाहिजे असं आमचं काही नाहीये. जे दिल ती संघटना आम्हाला चालते, हेच पाहिजे हे आमचा कधी आटास नसणार नाहीये. आपण मोहोळ तालुक्यात नवीन समीकरण जुळवली आणि मोहोळ तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार राजनजी पाटील साहेबांचा प्रवेश झाला आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ अधिक फुललं आणि ते 100 किलोमीटरवर दिसायला लागलं. किती डोंगर दगडा गाड्या आडव्या आल्या तरी कमळ आता नाना मोहोळ तालुक्यात सर्वोच्च दिसणार. राजकारणामध्ये मोहोळ तालुक्यातील समीकरणात खूप मोठा ऐतिहासिक मालकांनी निर्णय घेतला, त्याचा देखील मी या कार्यक्रमाच्या ठिकाणी स्वागत नक्कीच करेन.
सर्व गोष्टी घडत असताना मी काल रावसाहेब नानांना फोन केला की आपल्या वाढदिवसा कार्यक्रमाला मी रावसाहेबांना फोन करू का? नाना म्हणले तू फोन केला का आधी कधी? मी म्हणलं नाही केला, आताच नंबर घेतला. मला म्हणले तू फोन लाव, फोन लाव, पहिल्या रिंगला उचलतील आणि उचलल्या तुझं बोलणं होईल एवढं मी तुला सांगतो म्हणले. नाना 100% आमचा सहवास नव्हता, मालकांचा आणि परिवाराचा आमचा कधीही सहवास एकत्र आलेला नाही. जो काही परिचय होता मला 2016ला भाजपनेच मोहोळ बाजार समितीला तज्ज्ञ संचालक म्हणून नियुक्ती केली. 6 वर्षाचा आमचा प्रवास आला त्या संस्थेवर काम करण्याचा, परंतु आम्ही कधी राजकीय उंची टिपाटिप्पणी राजकारण कधीही केलं नाही. भाजपच्या संस्कृतीप्रमाणेच आम्ही त्या त्या संस्थेवर संचालक म्हणून राहिलो आणि मालकांचा कधीही आदर केला आम्ही आणि भारतीय जनता पार्टीच्या संस्काराप्रमाणे आम्ही राहिलो. आज योगायोगानं प्रसंग असा आला, खुर्च्या वर मामा चव्हाण आम्हाला मदत लागेल ते मालकाच्या रूपे आपण आणि नाना जिल्हाध्यक्ष पार्टी म्हणून आपण आमच्या मागे उभं राहावे. सर्वसामान्य कार्यकर्त्याची शेवटी विनंती असते की पक्ष नेत्याने आपल्याकडे पाहिलं पाहिजे आणि आपण लक्ष नेहमी देता. अनेक प्रसंग असे आहेत की जे नानाने आम्हाला मदत केली सांगायला हरकत नाही. 3 वर्षापूर्वी नाना आपण विरवडे बुद्रुकमध्ये आमदार समाधान आवताडे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण शासनाच्या मिळणाऱ्या योजनेचा आपण एक मुलाखत टाईप भाषण केलं होतं. तर तुम्ही गेल्यानंतर कमीत कमी आम्हाला 10 ते 20 लोकांनी विचारलं की ते शशिकांत नानांचा आम्हाला नंबर दे, तर तुम्ही भारतीय जनता पार्टीने आणि सरकारने काय दिलं जनतेला त्याच्याबद्दल आपण त्यावेळेला बोललो होता. नाना आपलं प्रेम कदाचित आमच्याकडे अनेक वाढावं म्हणून तुम्हाला सातत्य मोहोळ तालुक्याची अनेक जबाबदारी आणि जिल्ह्याची जबाबदारी म्हणून आहे. आपलं प्रेम भारतीय जनता पार्टीवरती सर्व कार्यकर्त्यावरती आहे, पण मी जरा लाडका कार्यकर्ता म्हणून तुमचं प्रेम अनेक माझ्यावरती थोडं राहावं असंच या कार्यक्रमानिमित्त विनंती करतो. आणि येणाऱ्या काळात राजनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली 100% मोहोळ तालुका भाजपमय करण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. आपण आलात, माझ्या विनंतीला मान दिली त्याबद्दल मी.